एक रुपया जो पीक विमा आहे ही योजना कुठेतरी बंद करून शंभर रुपयात पीक विमा योजना आणण्याचा विचार सरकार करते आहे कसं हे बघा पीक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे आणि योग्य त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे या संदर्भातले फायदे तोटे चांगले वाईट अनुभव हे सरकारच्या पाठीशी आहेत सरकारला पीक विमा बंद करायचा नाही पण पीक विम्यामधले असलेले जे काही आहेत ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील आणि काय निर्णय घ्यायचे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बसून या ठिकाणी निर्णय होईल परंतु पीक विमा हा बंद होणार नाही पीक विमाच्या संदर्भात आतापर्यंत बघितलं की शेतकऱ्यांपेक्षा ज्या एजन्सी एजन्सीला जास्त फायदा होत आहे ते खरं आहे ना म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा सुद्धा एक रुपया घेत नाही हो आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्मेंट त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्यातल्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले त्यामुळे अर्ज खूप साचले खूप फोपावले पण त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात मी कुठेतरी सी केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे त्याची चौकशी सुरू आहे त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या कशा करायच्या आहेत ते, करा करा ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर उपमुख्यमंत्री बोलल्यानंतर ठरवेल निकष देवेंद्र फडणवीस यांचा आहे फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील ज्या पद्धतीनं दिल्लीत एकनाथ शिंदेचा सन्मान झाला तो शरद पवारांच्या हस्ते करण्यात आला त्यानंतर संजय राऊतांनी टीका केलेली आहे शरद पवारांवर त्यासोबतच विश्वासघात केला असं विनायक राऊतांनी देखील म्हटलेलं आहे शरद पवारांवर कसं अहो तुमचे चॅनल चालले पाहिजे ना तुमच्या चॅनलला टी आर पी मिळाला पाहिजे त्यामुळे अशा बातम्या येत असतात या बातम्या काय फार मोठ्या नवीन आहे किंवा आजच बातम्या आल्या असं नाही रोज नवीन बातम्या असतात ऐकत राहा करमणूक करा लोकांची करमणूक करा तुमची करमणूक करून घ्या चांगली गोष्ट आहे वाईट काय सर कृषी विभागामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या पदं आहेत त्या रिक्त आहे एका कृषी विभागात पाच पाच सहा सहा गाव आहे त्यामुळे लोकांपर्यंत सुविधा पोचत नाही अशी शेतकऱ्यांची वगैरे थोडीशी अडचण आहे त्यामध्ये आमच्याकडं बराच स्थाप कमी आहे <laughs> त्यामुळे आकृतीबंद तयार करून लवकरात लवकर नवीन भरती संदर्भात शासन विचार करेल सर कृषी विभागात इतर जसं महसूल विभागात आर डी सी असेल तहसीलदार असेल यांचे फिक्स नंबर आहेत अशा प्रकारे कृषी विभागात काही नंबर आहे ना तर आपला प्रस्ताव आहे काय कारण अनेकदा ग्रामीण भागातले नागरिक असेल शेतकरी संपर्क करतात मात्र अधिकाऱ्यांचे फोन लागत नाही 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 आता त्या संदर्भामध्ये आम्ही कृषी खात्याने निर्णय घेतलेला आहे की एक सिरीजमध्ये नंबर सर्वांना द्यायचे आणि ते नंबर काही व्यक्ती म्हणून जाणार नाही ते पदावर जातील जे कृषी सहाय्यक पद आहे तालुका कृषी अधिकारी आहे इन्स्पेक्टर आहे जिल्हा कृषी अधिकारी आहे सचिव आहे अगदी मंत्री महोदयापासून तर खालच्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत नंबरिंग या ठिकाणी दिलं जाईल आणि त्या पदानुसार नंबरिंग दिलं जाईल ते काही असं व्यक्तिगत नावानुसार दिलं जाणार नाही तो विचार गांभीर्याने या ठिकाणी कृषी विभाग करत आहे आणि त्यासाठी उदाहरणार्थ कृषी कृषीमंत्री म्हणजे त्यामध्ये कृषीमंत्री कोण आहे माहीत नाही उद्या कोण येणार माहीत नाही जसजसा ज़ कृषी मंत्री बदेल तस तसं ते कार्ड त्यांच्याकडे हँडओवर होईल ज्या ज्याप्रमाणे एमिसीमध्ये चाललं आहे त्याच धर्तीवरती कृषी विभागात करण्याचा आमचा विचार आहे ओके थँक्यू